वचनपूर्ती शब्दांची, विचारांची, कर्तव्यांची, गतिमान विकासाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत 8200 कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर केल्याबद्दल हातकणंगले लोकसभा मतदारसंघातर्फे खासदार धैर्यशील माने साहेब आपले खूप खूप आभार. तसेच माननीय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर व सांगली जिल्हा समस्त शिवसैनिक.
दिल्ली येथे नुकत्याच 12 ते 16 डिसेंबर दरम्यान पार पडलेल्या खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये कोल्हापूर येथील बिभीषण पाटील जिमच्या पॉवरलिफ्टिंग खेळाडू व प्रशिक्षिका सारिका सरनाईक यांचा लालपरी चालकांनी आज सत्कार केला. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी या खेळाडूंचा आदर्श घेऊन आपणही आपल्या करिअरचा आयाम उंचवण्यासाठी प्रेरणा म्हणून हा सत्कार करण्यात आल्याचं सत्कारकर्त्यांनी सांगितलं. प्रशिक्षिका सारिका सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडनेर्ली, तालुका करवीर येथील शिवछत्रपती पुरस्कार विजेती खेळाडू शुक्ला साताप्पा बेडकर हिने 41 किलो वजन गटात पॉवरलिफ्टिंग बेंच प्रेस प्रकारामध्ये 50 किलो वजन उचलून रौप्य पदक मिळवलं. तसेच पुनाळ येथील रहिवासी असलेली कुमारी सोनम धोंडीराम पाटील हिने याच प्रकारामध्ये 45 किलो वजन गटात कांस्य पदक पटकावलं. या दोन्हीही मुली ग्रामीण भागात राहत असल्यानं गेली 10 वर्ष लालपरी ST बसच्या नियमित प्रवासी आहेत. या पार्श्वभूमीवर हा सत्कार करण्यात आला.
आज कोल्हापूर येथील बिभीषण पाटील जिमच्या खेळाडू शुक्ला बिडकर, सोनम पाटील व त्यांच्या प्रशिक्षिका सारिका सरनाईक यांचा जो सत्कार करण्याचा योग आला, तो खरोखर आज भाग्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण दुर्गम भागात किंवा खेडेगावात राहणाऱ्या या मुली कोल्हापूर शहरामध्ये आपल्या लालपरीने ST बसनेच प्रवास करतात. गेले 10 वर्ष प्रवास करणाऱ्या या मुली यांचं नातं चालक वाहकांच्या बरोबर जीवाभावाचं झालेलं आहे आणि एकमेकाबरोबर आदरयुक्त बोलणं, सौजन्यानं वागणं अशा गोष्टीमुळं आमचे चालक वाहक हे त्यांच्याबद्दल प्रभावित असतात. आणि दिव्यांग खेळाडू असूनसुद्धा त्यांनी कधीही आपल्या अपंगत्वाचा कमीपणा मानला नाही आणि त्यांनी आपल्या अपंगत्वाला एक साजेसं असं नाव देण्यासाठी त्यांनी कष्टातून कष्टातून त्यांनी ह्या पॉवरलिफ्टिंग गेममध्ये करिअर केलं आणि आज दिल्ली येथे झालेल्या खेळामध्ये त्यांनी रौप्य पदक आणि कांस्य पदक पटकवलं, तर त्यासाठी आपणही त्या खेळाडूंच्यासाठी काहीतरी देणं लागतो आणि इतर मुलांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी खेळामध्ये, यासाठी मी आणि माझे वाहक स्वप्नील पाटील या दोघांनी असं ठरवलं की या मुलींचा सत्कार करावा, त्याचबरोबर त्यांच्या प्रशिक्षकाचा पण सत्कार करावा. कारण सत्कार हा या एवढ्यासाठी करतात की आपण एखाद्या चांगल्या कामाची दखल म्हणून त्याच्या पाठीवर थाप मारण्यासाठी.
नमस्कार, मी शुक्ला सतवा बिडकर, राहणार दिंडनेर्ली, तालुका करवीर या गावची रहिवासी असून मी राष्ट्रीय पॅरा पॉवर लिफ्टर असून मला शिवछत्रपती पुरस्कार विजेते आहे. तसेच दिल्ली येथे झालेल्या खेलो इंडिया पॅरा पॉवर लिफ्टिंगमध्ये मला रौप्य पदक मिळाले. त्यासाठी माझा आपले संभाजीनगर ST डेपोचे ड्रायव्हर बाळासाहेब कांबळे यांनी माझा स्टॉपवर बोलवून चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट सत्कार व अभिनंदन त्यांनी केले. त्याबद्दल मी त्यांची खूप आभार आहे. गेली 10 वर्षे मी STने प्रवास करते. यामध्ये मला कुठल्याही प्रकारची गैरवर्तणूक वगैरे वागणूक कोणी आजपर्यंत दिलेली नाही आहे. तसेच मी सर्व डेपोतल्या कर्मचाऱ्यांची मी पूर्ण आभारी आहे.
सत्कार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कोल्हापूर विभागातील छत्रपती संभाजीनगर आगारातील नंदगाव शाहू मैदान या बसवर काम करत असलेले चालक श्री बाळासाहेब हिंदूराव कांबळे व वाहक श्री स्वप्नील पाटील यांच्या वतीनं कोल्हापूर येथे मंगळवार पेठ येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत माने, जयकुमार शिंदे, सागर शिपेकर, दिनकर बेलवेकर, राजू भोसले यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व लालपरी ST बसची प्रतिकृती शुक्ला बिडकर, सोनम पाटील व प्रशिक्षिका सारिका सरनाईक यांना देऊन यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बिभीषण पाटील जिमचे खेळाडू ऋतुराज पाटील, श्यामसुंदर कांबळे, बाबासाहेब कांबळे, हर्षद पाटील, यश आडनाईक, रितेश पाटील, मुजमिल संधी व मोठ्या संख्येने प्रवासी, विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.